या काल्याच्या कीर्तनाच्या या समारोपीय कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व या भावी भक्तांसाठी एक सूचना आहे की आपणा सर्वांना आपापल्या जागेवर उभं राहायचं आहे. अगदी दोन मिनिटासाठी सर्वांनी आपापल्या जागेवर उभं राहायचं आहे. सर्वांना माझी नम्र विनंती आहे की सर्वांनी अगदी दोन मिनिटासाठी उभं राहायचं आहे. आपल्या या निसर्गाचं संरक्षण आणि संवर्धन करण्याची जी जबाबदारी आहे ती आम्हा सर्व या देशाचा सुजाण नागरिक म्हणून आपल्याला ते संवर्धन आणि संरक्षण करायचं आहे. आणि त्याकरिता एक शपथ आपल्याला या अतिशय पावन क्षणी आणि अतिशय सुंदर अशा क्षणी आपल्याला घ्यावायची आहे. तेव्हा सर्वांनी आपला उजवा हात लांब करून शपथ घ्यायची आणि मी जे म्हणणार आहे या शपथ शपथ घेत असताना ते वाक्य तुम्हाला माझ्या मागून उच्चारायचे आहे. माझी वसुंधरा शपथ अशी ही शपथ या ठिकाणी आपण घेऊया. तेव्हा माझ्या मागून सर्वांनी म्हणायचं आहे, मी भारताचा सुजाण नागरिक
भारताचा सुजाण
शपथ घेतो की मी या भारत मातेला,
या भारत मातेला, या वसुंधरेला
या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी
स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन.
प्रयत्न करीन. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही
या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही
याची दक्षता घेईन.
याची दक्षता घेईन.
याची दक्षता घ्यावी.
मी या देशाला सुजलाम
मी या देशाला सुजलाम
मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील.
सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहील व माझ्याकडून
व
माझ्याकडून
पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही.
पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही.
जास्तीत जास्त झाडे लावून
जास्तीत जास्त झाडे
जास्त झाडे लावून
या देशाला,
या देशाला,
या देशाला,
या वसुंधरेला
या वसुंधरेला
या वसुंधरेला
स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषण मुक्त करण्यासाठी प्रयत्न करील.
स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषण मुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन.
या ठिकाणी आपली शपथ थांबूया आणि ज्या पद्धतीने आपण शपथ घेतली प्रत्यक्ष आपल्या आचरणात, आपल्या कृतीत आणि आपल्या कार्यामध्ये या शपथेप्रमाणे आपल्या पुढील आयुष्यामध्ये आपल्या सर्वांना वागायचं आहे.